बोला अण्णा नाशिकवरून बोलतोय हा म्हटलं परत फोन यायला लागलेच म्हटलं मला त्या पुल स्टेशन वरून पुराचं ट्रॅक्ट मला टॅक्स पॅसेस एक मिनट टॅक्स वॅसेस करा एक मिनट अण्णा का ना ऐका हो ना हॅलो पीएस आय कुलते सायबर पोलीस स्टेशन बीड काय राव आहे पीएस आय कुलते खुलते कुलते देवाला नंबर सरांना सदुसष्ट सोळा सदुसष्ट सोळा चलो देवा बोलतो का का। ते काय ते फोन करायला ते काय करणार नाही तिकडे ती या पोस्ट डिलीट करत हो होत्या सुरुवात केली आधी त्या आधी शांत होता कुणाविषयी आरेला करत होत